हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, हा माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आहे, हा शब्द महायुती सरकारचा आहे. खात्यात पैसे जमा झाले नसतील त्यांच्या खात्यात देखील लवकर पैसे जमा होतील. काही लोकांनी
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. रोज बातम्या पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की शेती संदर्भात रोज बातम्या पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी, सौर ऊर्जा कृषी पंपाची सक्ती नको, सद्यस्थितीला नवीन वीज जोडणी देणे बंद, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर, डिमांड भरूनही जोडणी नाही असे देखील शेतकऱ्यांनी कळवलेलं आहे. यंदा पीक कर्जामध्ये वाढ, शेतकऱ्यांना खरीप व रब्बी हंगामासाठी विविध बँकांतर्फे बिनव्याजी पीक कर्ज देण्यात येते. यामध्ये आता कर्जामध्ये वाढ करण्यात आली असल्याची माहिती मिळत आहे. यंदा पीक कर्जामध्ये चांगली सुधारणा. शेतकरी मित्रांसाठी खुशखबर, हेक्टरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात काहींना दहा हजार रुपये तर काहींना तेरा हजार रुपये देण्याबाबतचा राज्य सरकारचा निर्णय झालेला आहे. यामध्ये जिल्ह्यांची नावे देखील आलेली आहेत. कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार ते व्हिडिओच्या पुढे आपण सांगितलेच आहे. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा. तसेच अमरावती या ठिकाणी आता बारा कोटी चार लाख रुपयांचे वाटप केले जाणार आहे. तर अकोला या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता चार कोटी रुपये हे वर्ग केले जाणार असून थेट मदत आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. सरकार शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळ खेळतंय, राजू शेट्टी आक्रमक. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या अशी देखील मागणी ही आता राजू शेट्टी यांच्याकडून होत चाललेली आहे. कर्जमाफी सरकार कधी करणार हा प्रश्न देखील उपस्थित केला. जळगाव जिल्ह्यामध्ये व्याजासह पीक विमा धारकांना परतावे द्या, शेतकऱ्यांची मागणी. जिल्ह्यात दोन हजार चोवीसमध्ये खरीप पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या अनेक विमाधारक शेतकऱ्यांना परतावे प्राप्त झालेले नाहीयेत अशी माहिती समोर. फडणवीस यांच्याकडून आता शिंदेकडे वित्त विभागाच्या फाईल शिंदेकडेही जाणार असल्याची माहिती. म्हणजे आधी ज्या फाईल जात नव्हत्या त्या आता एकनाथ शिंदे यांच्याकडे जाणार. महत्त्वाची बातमी, उन्हाळी पिकांवर अवकाळीचे सावट, दोन दिवस येलो अलर्ट, हवामान खात्याचा अंदाज. ढगांनी झाकला सूर्य, पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला. अवकाळीच्या धास्तीने पिकांची सोंगणी सुरू. हस्ताखेरी परिसरात उन्हाळी बाजरी, गहू, ज्वारी पीक काढणीला मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात झाली. तूर खरेदीमध्ये वाढ, अडीच लाख क्विंटलचा टप्पा झाला पार. अखेर तूर खरेदीमध्ये वाढ झाल्यामुळे तूर उत्पादक शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनी स्वतःसाठी खोदला खड्डा, कर्जमाफीसाठी आक्रमक भूमिका ही शेतकऱ्यांनी घेतली. नाशिकमध्ये अवकाळी पाऊस, अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली. जोरदार पावसामुळे शेती पिकांचे नुकसान होण्याची शेतकऱ्यांमध्ये भीती.
उदगीरमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे रुपयांचा दर, हरभऱ्याच्या दरामध्ये देखील आली तेजी. शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित, मात्र कर्जमाफी कधी होणार शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये सांगा. शेतकरी मित्रांसाठी खुशखबर, कोणत्या ठिकाणी पैसे वाटप सुरू आहेत आता शेतकऱ्यांनी देखील कमेंटच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांनी आता दिलेल्या माहितीनुसार पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांचे बँक खात्यात हेक्टरीनुसार वाटप केले आहेत. अजून बऱ्याच जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत, त्या जिल्ह्यांची नावे देखील मी सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच कळवू शकता. आता शेतकऱ्यांनी कमेंट केलेल्यानुसार सारोळा तालुका रेणापूर जिल्हा लातूर दोन एकर जमिनीला सतरा हजार दोनशे ऐंशी रुपये ही रक्कम मिळाली असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे सोयाबीन या पिकातून अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी सीड गोल्ड ही सोयाबीनची व्हरायटी एकदा नक्कीच घेऊन बघू शकता. अधिक माहितीसाठी तुम्हाला जे आहे ते खाली मोबाईल नंबर दिसत असेल त्यावरती नक्कीच संपर्क साधा, जेणेकरून तुम्ही ही व्हरायटी लवकरात लवकर मिळवू शकता. आता जिल्हा बुलढाणा येथील शेतकऱ्यांचा देखील या व्हरायटीवर मोठा विश्वास. तर तूर पीक विम्याचे आता अर्ज बाद. सध्या जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी जर विचार केला तर तूर नाहीच तर इतर देखील पीक विम्याचे अर्ज आता बाद. राज्यभरातील फळ पीक विमा क्षेत्राचे प्रत्यक्ष बांधावर जाऊन आता पडताळणीचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता पीक विम्याचे अर्ज बाद होणार का हा प्रश्न देखील शेतकऱ्यांसमोर उपस्थित. ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांच्या पोटात भीती. सध्या स्थितीला फळपिकांवर रोग किडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता दाट. लागवडीखालील क्षेत्र देखील मोठ्या प्रमाणात. कर्जमाफी पीक विमा संदर्भात मनसेचा आंदोलनाचा इशारा. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे, कारण की आता कर्जमाफी होणे गरजेचे आहे. व शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही देखील कमेंटमध्ये नक्कीच कळवू शकता. आता कर्जमाफी पीक विम्यासाठी मनसे आंदोलनाचा इशारा देणार आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर पुढे शेतकऱ्यांनी देखील कळवलेलं आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये चांगली रक्कम आता जी आहे ती जमा होत चाललेली आहे. तर आता शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन हजार तेवीसचा पीक विमा शेतकऱ्यांना मिळालेला आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्याचा समावेश असून त्यापुढील जिल्हा अकोला आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कमेंट केलेले आहे. तुम्हाला पीक विमा भेटला आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की शेतकरी मित्रांनो खूप सारे शेतकऱ्यांच्या अशा कमेंट येतात की पीक विमा मिळत नाही, मात्र काहींना मिळालेला असतो, ते कमेंट मिळाला म्हणून करत नाहीयेत. तुम्ही मिळाला आहे का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवू शकता. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या बँक खात्यात पीक विमा वाटप सुरू झालेले आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येत आहेत. अजून जिल्ह्यात पैसे येणार आहेत, त्या जिल्ह्यांची नावे पुढे पाहूयात. महत्त्वाची बातमी, वित्त आयोगाअंतर्गत सदोतीस ग्रामपंचायतांना सोळा कोटी त्रेपन्न लाखांचा निधी. सिल्लोडमध्ये विविध विकास कामे मार्गी लागणार, प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करण्याचे निर्देश. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता सोळा कोटी त्रेपन्न लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे.
पीक कर्ज थकीत असलेल्या शेतकऱ्यांना बँकातून पैसे काढण्यास अडचणी. पीक कर्ज थकीत असलेल्या शेतकऱ्यांना आता बँकातून पैसे काढण्यास अडचणी येत आहेत. शेतकऱ्यांनी स्वतः त्यांची व्यथा सांगितलेली आहे. हा एक शेतकऱ्यांसमोर प्रश्न. जिल्ह्यात आणखी शेहेचाळीस हजार नागरिकांना मिळणार रेशनचे धान्य. सध्या स्थितीला राज्य शासनाने इष्टांक वाढवला आहे. राज्यात पाच लाख शहाण्णव हजार नागरिक धान्यासाठी ठरणार आहेत आता इथून पुढे पात्र. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास झाली सुरुवात. काल व आज मोठ्या प्रमाणात पैसे बँक खात्यात शेतकऱ्यांच्या येत चाललेले आहेत. एकंदरीत जर विचार केला तर आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नमो शेतकरी योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात आले का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. आजपासून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचा जाहीरनाम्यात उल्लेख पण भाषणात कुठेही बोललो नाही असं अजित पवार म्हटलेले आहेत. कर्जमाफीवरून अजित पवारांचा युटर्न पाहायला मिळत आहे. कर्जमाफीच्या जाहीरनाम्यात उल्लेख व भाषणात बोललेलो नाही असं ते म्हटलेले आहेत. कर्जमाफी व्हायलाच पाहिजे. शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये तुम्हाला नक्कीच कळवायचं आहे, जेणेकरून सरकारपर्यंत आवाज उठेल. शेतकऱ्यांची कर्जमाफी गरजेची आहे. चौसष्ट लाख शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई, कृषिमंत्री ॲड माणिकराव कोकाटे यांची माहिती. ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना विमा कंपनीला देण्यात आलेल्या असून शेतकऱ्यांना प्रत्यक्ष लाभ आता मिळणार असल्याचे कृषिमंत्री कोकाटे यांनी सांगितलेले आहे. खरीप दोन हजार बावीस आणि रब्बी दोन हजार बावीस तेवीस याकरिता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जे काही नुकसान झालेले होते आता त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मोठी रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. त्यांना थेट आता पीक विमा नुकसान भरपाईचा लाभ देण्यात येणार असून यामध्ये सहा जिल्हे पहिल्या टप्प्यासाठी पाहायला मिळत आहेत. यामध्ये जर विचार केला तर नाशिक जिल्हा, यवतमाळ जिल्ह्याचा देखील समावेश आहे, अमरावती जिल्ह्याचा देखील समावेश आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची बातमी आपण या व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, चाळीस हजारांचे पीक कर्ज थेट शेतकऱ्यांना आता मिळणार. एकंदरीत जर विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता खुशखबर आलेली आहे. सध्या स्थितीला चाळीस हजारांचे पीक कर्ज हे आता शेतकऱ्यांना मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर आता पीक कर्ज संदर्भातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकार तसेच आता केंद्र सरकारचा देखील मोठा निर्णय म्हटलं तरी काय हरकत नाहीये. राज्य सरकारकडून आता शेतकऱ्यांसाठी खुशखबर कर्जबाबत. मोठी बातमी, शेतकऱ्यांना हवी भावांतर योजना. विधानसभा निवडणुकीदरम्यान शेतकऱ्यांना दिलेले भावांतर योजनेचे आश्वासने सरकारने पूर्ण लवकरात लवकर करावी अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. असा आरोप देखील आता शेतकरी करत चाललेले आहेत. सरकारला विसर तर पडला नाही ना असा प्रश्न उपस्थित. मोठी बातमी शेतकऱ्यांकरिता शेतकऱ्यांनी दिली आहे बातमी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात. आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी आता पैसे वाटपास मंजुरी मिळालेली आहे. यामध्ये जर विचार केला तर आता भीम कोयले या शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये सांगितलेल्यानुसार गाव बोरोडे, तालुका देवणी, जिल्हा लातूर, लातूर जिल्ह्यात पैसे वाटप सुरू आहे. चार एकरसाठी दहा गुंठ्याला जे आहे ती चाळीस हजार चारशे रुपये विमा आलेला आहे. धन्यवाद बीजेपी सरकार असं ते म्हटलेले आहेत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता त्यांना दहा हजार नव्हे, बारा हजार नव्हे तर तब्बल चाळीस हजार रुपयांचा पीक विमा आला असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. शेतकरी मित्रांनी त्यांनी सांगितलेलं आहे की धन्यवाद बीजेपी सरकार असं देखील ते पुढे म्हटलेले आहेत. म्हणजे बघू शकता चाळीस हजार रुपयांपर्यंत पीक विम्याची रक्कम जमा. कांद्याला पुणे या ठिकाणी जास्तीत जास्त सोळा हजार रुपयांचा दर मिळतोय. सरासरी दर एक हजार दोनशे रुपये, कमीत कमी सात हजार रुपये. आवक ही अकरा हजार सातशे वीस क्विंटलपर्यंत आलेली होती. दरामध्ये काहीशी सुधारणा अजून नाही. शेतकरी अपघात अनुदान योजनेसाठी चाळीस कोटी रुपयांचा निधी झाला मंजूर. वारसांना मिळणार आता पैसे. एकंदरीत विचार केला तर आता शेतकरी अपघात अनुदान योजनेसाठी चाळीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे. वारसांना आता थेट लाभ मिळणार आहे असल्याची माहिती. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीवरून अजितदादांचा यू टर्न. कर्जमाफीचा जाहीरनाम्यात उल्लेख पण भाषणात नव्हता असं ते म्हटलेले आहे. तसेच त्यांनी लाडक्या बहिणींबाबत परिस्थिती सुधारल्यानंतर निर्णय घेऊ असं देखील अजित पवार हे म्हटलेले आहेत. एकंदरीत जर विचार केला तर आता त्यांनी मोठी बातमी समोर दिलेली आहे. तसेच पैशाचं सोंग करता येत नाही असं देखील ते म्हटलेले आहेत. मात्र काही जणांकडून कर्जमाफीचे आश्वासन का दिले असा प्रश्न उपस्थित. दादागिरी खपवून घेणार नाही अजितदादांचा दम. अजितदादा बीडमध्ये दाखल होताच त्यांनी ही माहिती दिली. राख वाळू गँग आता सातसारख्या सरळ करणार, रस्त्यात पैसे खाणाऱ्यांना मातीत घालणार असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. दादागिरी कसल्याही प्रकारची आता खपवून घेतली जाणार नाहीये असा दम त्यांनी दिलेला आहे. बापरे, शेती पिकांच्या नुकसान भरपाईसाठी चार हजार एकशे शेहेचाळीस अर्ज. एकंदरीत जर विचार केला तर शेती पिकांच्या नुकसान भरपाईसाठी आता तब्बल चार हजार एकशे शेहेचाळीस अर्ज पाहायला मिळत आहेत. वन्य प्राण्यांकडून झालेल्या नुकसान भरपाईसाठी हे अर्ज. महत्त्वाची बातमी, नागपूर या बाजार समितीमध्ये सोयाबीनचे दर जास्तीत जास्त चार हजार चारशे बावन्न रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. सरासरी दर चार हजार तीनशे पासष्ट रुपये तर कमीत कमी दर चार हजार एकशे पाच रुपये आहेत. आवक सहाशे बत्तीस क्विंटलपर्यंत सोयाबीनची आलेली होती नागपूर या बाजार समितीमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजचा ठळक बातम्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच तुमची प्रतिक्रिया कळवत चला. तसेच रोजची रोज अशाच ठळक बातम्या पाहण्यासाठी चॅनलवर नवीन आलेला असाल तर आत्ताच all news Marathi two point zero या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर रोजची रोज ठळक बातम्या, कांदा कापूस बाजारभाव, पीक विमा नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना, पी एम किसान योजना, अजून इतर बऱ्याच काही अपडेट तसेच राजकारणासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या पाहायला नक्की मिळतील.